घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट.
त्या ठिकाणी आपण करतो आहोत.
सांगली जिल्ह्यात नमो नेत्र संजीवनी आरोग्य अभियानात भटक्या जमाती आणि दुर्बल घटक वर्गातल्या तीन हजार एकशे अठ्ठेचाळीस रुग्णांनी विविध सेवांचा घेतला लाभ. सातारा जिल्ह्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान माण खटाव तालुकास्तरीय कार्यशाळेचं मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत उद्घाटन. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते पुण्यामध्ये the Deccan sugar technologist असोसिएशनच्या सत्तराव्या वार्षिक अधिवेशन आणि साखर प्रदर्शनाचं झालं उद्घाटन. पालघरच्या सोनोपंत दांडेकर महाविद्यालय आणि सर्वद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं सत्तावीस सप्टेंबरला राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचं आयोजन. रायगड जिल्ह्यातल्या नागरिकांना शासकीय सेवा अधिक सुलभ पद्धतीनं उपलब्ध करून देण्यासाठी व्हॉट्सअप चॅटबॉट नागरी सुविधा या नवीन डिजिटल सेवेचं लोकार्पण. धुळे पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीला अटक करत त्यांच्याकडून दोन लाख चाळीस हजार किमतीच्या सात दुचाकी केल्या जप्त. चंद्रपूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा कर्जमुक्ती तसंच ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी कोरपणा तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा. सांगली जिल्ह्यातल्या मिरज इथल्या श्री अंबाबाई मंदिरामध्ये शारदीय संगीत महोत्सवाला उत्साहात सुरुवात. आणि घटस्थापनेच्या निमित्तानं रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड इथल्या काळकाई देवीला पोलीस दलाकडून देण्यात आली मानवंदना.